गडहिंग्लज शहरातील समस्यांवर भाजपकडून मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. अस्वच्छता, पाणीपुरवठा, तण आणि खड्ड्यांबाबत तक्रार. शहर डिजिटल बोर्ड मुक्त करण्याची मागणी.
गडहिंग्लज शहरातील वाढत्या नागरी समस्यांबाबत भाजपच्या वतीने नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शहरातील अस्वच्छता, सांडपाणी, अपुरा व अनियमित पाणीपुरवठा, तण आणि अनधिकृत डिजिटल बोर्ड्स यामुळे नागरिकांना आरोग्यविषयक अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शहरातील विविध भागात साचलेले सांडपाणी आणि वेळेवर न उचलला जाणारा कचरा यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. काही भागात नळाचे पाणी वेळेवर न येणे, कमी दाबाने येणे तसेच नळ मीटर हवेमुळे जास्त फिरत असल्यामुळे अतिरिक्त बिलाचा भुर्दंड सहन करावा लागत असल्याचे भाजपने स्पष्ट केले. घंटागाडी कर्मचारी घाईगडबडीत जात असल्याने कचरा घरापासून उचलला जात नाही, त्यामुळे तो कुत्र्यांमुळे विखुरला जातो. नवीन नळ जोडणीनंतर उघडे राहणारे खड्डे तातडीने बुजवावेत अशीही मागणी करण्यात आली आहे. वाढलेले तण व गवत यामुळे डासांची वाढ होत असून त्यावर औषध फवारणी करावी असेही नमूद करण्यात आले आहे. शहरातील विविध ठिकाणी अनधिकृत डिजिटल फलक लावले गेले असून काही फलक नगर परिषदेच्या इमारतीवरही असल्याने तातडीने कारवाई करून शहर डिजिटल बोर्डमुक्त करावे अशी मागणी भाजपने केली. सार्वजनिक स्वच्छतागृहाची नियमित सफाई होत नसल्याने दुर्गंधी पसरते आहे. महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची आवश्यकता असल्याचेही भाजपच्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या सर्व समस्यांचा तातडीने निपटारा करून गडहिंग्लजकरांना दिलासा द्यावा आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घ्यावेत अशी विनंती निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर प्रीतम कापसे, राजेंद्र तारळे, अनिल खोत, संजय कुलकर्णी, मानसिंग जाधव, दीपक जोई, सुधाकर गोरुले, विश्वनाथ खोत, संतोष पेडणेकर, सतीश हळदणकर, अनिता चौगुले, विक्रम पोवार, कुमार पाटील आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.